हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार म्हणेन, दुपारची वेळ आहे आणि कालच मी माहेरून आलेली आहे आणि येईपर्यंत घरभर पसारा होता, तर सगळा थोडाफार पसारा आवरला. आणि इकडे बघू शकता खूप सारे भांडे झालेले आहेत, म्हणजे स्वयंपाक झालेले आहे, सगळ्यांचं जेवण खाणंही झालेलं आहे आणि भांडे मात्र क्लीन करायचे राहिलेले आहेत. पण त्या अगोदर विचार केला की दूध गरम करायला ठेवायचं, म्हणजे दूध हे दोन तीन दिवसाचं आहे, म्हणजे दोन तीन लिटर दूध आहे आणि फ्रीजरमध्ये ठेवलेलं होतं. म्हणजे दिनेश दोन तीन दिवस जरा केला तेव्हा दूध गरम केलेला होता, विरजू वगैरे लावला. परत दिनेशच्या पप्पांचं कसं आहे, घरी जास्त वेळ राहत नाही, ते गॅरेजची कामं असतात त्यांना, त्यामुळे ते दूध गरम करणं वगैरे <laughs> काही झंझट केलेलं नाही त्यांनी. दूध सगळं क जे आलेलं होतं तसंच बॉटल्या उचलून त्यांनी फ्रीजरमध्ये ठेवलं आहे, पूर्ण आईस जमलेलं होतं ते. तर ते बॉटल्या कट करून मी सगळं दूध गरम करून ठेवलेलं आहे. आणि इकडं मी आता खवा बनाय ठेवलेला आहे. म्हणजे आता इतकं सगळं दूध आणि दही, दूध हे म्हणजे दह्याचेही दोन तीन तांबे आहेत, ताक पण आहे. म्हणजे जसं आठ दिवस मी नव्हते तर आठ दिवसाचं दूध दही जेही आहे ते तसंच आहे येईपर्यंत. तर आता इतकं सरणार कसं, म्हणून मी काय केलं, खवा बनवाय ठेवलेला आहे. आणि जोपर्यंत की खवा बनत आहे, म्हणजे लक्ष माझ्या दुधाकडेही होता आणि दिनेश पण आलेला आहे. तर दिनेश म्हणला की मी खवा बनवतो मम्मी, तोपर्यंत तू तुझी कामं आवर. तर मला पण थोडंसं सोपं झालं, म्हणजे कुणाची थोडीशी मदत भेटली ना, काळी एवढी मदत भेटली ना, खरंच खूप छान वाटतं. तर भांडे तर खूप सारे झाले होते, अगोदर मी भांडे क्लीन करून घेतले, तोपर्यंत इकडे दुधाला उकळी आलेली आहे आणि एक सलग पळी फिरवत आहे त्यामध्ये, कारण कढई गच्च भरलेली आहे, ती उत्तू पण जाऊ शकतं, त्यामुळे ना एक सलग कढई म्हणजे ते <laughs> काय पळी फिरवत आहे दिनेश. आणि इकडं ही बुंदी आईकडून आलेली आहे, म्हणजे आता सोन्याचं लग्न झालं, शिदुरीसाठी बुंदी वगैरे बनलेली होती. परत देवकार्याचा कार्यक्रम झाला त्या दिवशी पण बुंदी, खारा बुंदी हे सगळं बनलेलं होतं. तर सगळं शिदोरी म्हणून सगळ्यांना दिलेलं आहे, मला पण दिलेलं आहे. आता घरी इतकी सरणार नाही, तर सगळ्या ताईंना म्हणजे शेजाऱ्यांच्या ताईंना मी देऊन येत आहे बुंदी आणि खारा बुंदी तेलच्या पण दिलेल्या आहेत. तर तेलच्या मी जास्त आणलेली नाही आहे, कारण कोणी जास्त खाणार नाही आहे, म्हणून फक्त दोनच आणलेल्या होत्या. आणि बुंदी पण इतकी सरणार नाही आहे घरी, कारण हे तीन चार दिवस छान लागतात, त्यानंतर कडक होतात, खावंसं वाटत नाही. ताजं ताजं राहीपर्यंतच खायला छान लागतं, म्हणून मी अगोदर जाऊन देऊन येते. आणि त्यानंतर जी बाकीची कामं आहेत ती करायची आहेत. म्हणजे खवा तर बनतच आहे, ते पण काढून मला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. परत जे भांडे आता ते होतील ते पण मला क्लीन करायचे आहेत आणि इडलीसाठी तांदूळ भिजत घालायचे आहेत. तर खूप सारी कामं यावेळी पेंडिंग आहेत आणि काही काम करायचं मन पण नाही, खूप आळस आलेला आहे. म्हणजे चार आठ दिवस माहेरी होते आणि <laughs> थोडंसं आता घरी आल्यानंतर कुठलंच काम करायचं मन नाही आहे माझं, कारण चार आठ दिवस धावपळ खूप झालेली आहे, तुम्ही बघितलेली सगळ्यांची झालेली आहे, सगळ्या बहिणींची. तुम्ही विचारत होता की ते सगळ्या बहिणी परत गेल्या का, तर होत आहे ना, ज्या दिवशी मी आले त्या दिवशी सगळ्याच गेलेल्या आहेत, एकदम घर रिकामं झालेलं आहे. आणि आईला आणि बाबाला अजिबात करमत नाही. आई तेच म्हणते, जेव्हाही फोन लावो तेच म्हणते की चार आठ दिवस इतका गोंधळ होता ना सगळ्यांचा, आता एकदमच घर रिकामं झालेलं आहे.
तर हो, आता सगळे आपापल्या घरी गेलेले आहेत, कारण चार आठ दिवस अगोदरच आम्ही गेलेलो होतो आणि किती दिवस तिकडंच राहणार, तर सगळेजण गेलेलो आहोत, कोणीच नाही घरी, एकदम घरी कामं झालेलं आहे. आणि आईला पण खूप सुनं सुनं वाटते, कारण सोनल असायची, कोणी कुठं जाऊ दे सोनल असायची, पण आता तिचंही लग्न झालं, ती पण गेली आता आई <laughs> आईला थोडंसं सुनं सुनं वाटतंच. तर दिवसभर फोन चालू असतो, त्यामुळे काही वाटत नाही, बोलत राहते आई. तर इकडं बघू शकता जे पाण्याचा हंडा आहे, जे माशाचा होता, माशा तर नाही आहेत पण त्यामध्ये पाणी मी भरून ठेवते आणि जे कलरचे खडे आहेत ना ते पण टाकून ठेवलेले आहेत, तर ते पण मी धुवून घेतले, हंडा क्लीन केला आणि पाणी दुसरं भरून ठेवलेलं आहे. म्हणजे एक चार आठ दिवस झाला ते पण एकदम असं झालेलं होतं, पाणी पूर्ण खराब, धूळ वगैरे पडलेली होती, ते पण कामं झाली. आणि तोपर्यंत खवा पण बनलेला आहे, पण थोडासा करपलेला आहे. म्हणजे जसं खवा बनत आला त्यावेळी खूप लक्ष देण्याची गरज आहे, थोडंसं दुर्लक्ष झालं की हे करपायला लागतं, तसं झालेलं आहे. आणि कढई पण खूप पातळ आहे त्यामुळे असं झालेलं आहे. तर मी जितकं ठीक आहे तितकं खवा घेतला, जे करपले ते काही मी काढलेलं नाही आहे. तिकडं पळीचे सगळं मी काढून घेतलं. तर इकडं तीन लिटरचा खवा बघू शकता इतका बनलेला आहे आणि याचे खूप सारे गुलाबजामुन बनणार आहेत. गुलाबजामुन काय आपल्याला जी आवडेल ती रेसिपी आपण बनवू शकतो, खव्यापासून खूप साऱ्या रेसिपी बनतात. तर खवा काढून मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे गार झाल्यानंतर. आणि आता बाहेर आले, फोनवर बोलत बोलत मी इकडे हे जी ग्रिल आहे ना ते क्लीन करत आहे. जसं पेंटचं काम झालेलं आहे त्यामुळे सगळीकडे पेंट पेंट असं पडलेलं आहे आणि पेंट झालं तसं मी थोडाफार पसारा आवरला आणि जसं ग्रिल वगैरे हे मी काही क्लीन केलंच नाही, कारण मला माहेरी जायचं होतं, त्यामुळे कुठलीही कामं राहूनच गेली माझी. कुंडे वगैरे सगळं जिथल्या तिथं पडले, तर सगळं आता एक एक मी आवरत आहे. ते ग्रिल पण जर पेंट पडलं ना खूप हडकलेलं आहे, ते व्यवस्थित निघत नव्हतं. त्या म्हणजे जी घासणी असते ना स्टीलची, त्यानं मी क्लीन केलं पण त्यावरती स्क्रॅच पडत होते. ते स्टीलचं ग्रिल आहे, तर थोडंफार मी क्लीन केलं, कशानं उकरून काढेन कशानं, ते पण त्याच्यावरती स्क्रॅच पडणारच होते. तर म्हणलं थोडं थोडं जाईल ते स्वतःहून, तर थोडंसंच मी घासलेलं आणि धुवून घेतलं. आणि आता परत इकडं भांडे क्लीन करायला आलेले आहे, बघू शकता आणखीन खूप सारे भांडे झाले आहेत, म्हणजे खवा वगैरे बनला ना त्यामुळे, आणि थोडं जेवण खाणं चहा बनला एक वेळा, ते पण भांडे खूप सारे झालेले. तर विम मागवलेला आहे मी यावेळेस, लिक्विड पण संपलेलं होतं म्हणून विम साबण भांड्याचं छान आहे ते मागवलेलं आहे आणि भांडे सगळे क्लीन करून घेतले. तर हे सगळी किचनची कामं आवरली. आणि आता कपडे म्हणजे आज मी खूप सारे कपडे धुलेले होते, माझ्या नवीन साड्या पण धुलेल्या होत्या, परत यांचे कपडे पण धुलेले आहेत, दिनेशचे कपडे आहेत. तर सगळे सगळे आता मी इकडे इस्त्री करायला घेतलेले आहेत. म्हणजे आता ही सगळी कामं आवरली आणि कंटाळा खूप येत होता, करायचं मन नव्हतं, तरी पण बघा आपलं मन कधी असतं करण्याचं, तर म्हणलं करत आपण जर करत राहिलो तर करावंसं वाटतं आणि आपण सगळं ठेवून उद्या उद्या म्हणत गेलो तर तो उद्या कधीच उजडेन आणि ही कामं आपली तशीच राहून जातात. कारण आता हे कपडे घरभर ठेवायचे कुठे, असेच कपाटात ठेवेन तर मग एक वेळा मागं पडलं की मग ते होतच नाही. नंतर तो विचार करून मी इकडं कपडे इस्त्री करायला बसलेले आहे. हे माझ्या जी साड्या आहेत ना, दोन साड्या म्हणजे आहेत मी घातलेल्या होत्या, म्हणजे मी एक आणि रोहिणीने घातलेली होती लग्ना दिवशी. त्या साड्या पण मी शॅम्पूच्या पाण्यामध्ये धुवून घेतल्या आहेत, कारण आपण जास्त निरमा हे ते घातलं त्याचा कलर चेंज होतो, म्हणून मी फक्त शॅम्पूच्या पाण्यामध्ये हे धुलेलं आहे आणि इस्त्री करून मी कपाटात ठेवून देते. म्हणजे जेव्हाही आता <laughs> कुठल्या कार्यक्रमाला जायचं आहे त्यावेळी आपल्याला रेडी भेटतं, म्हणून मी ही सगळी कामं म्हणजे अगोदरची कामं मी करून ठेवत असते, मग नंतर आपल्याला जास्त टेन्शन येत नाही. तर इस्त्री केलेली आणि इस्त्री जास्त गरम केली नाही साडीला, खरंच ही साडी खराब होऊन जाते. तर इस्त्री जास्त मी गरम होऊ दिलेली नाही, हलकीशी गरम इस्त्रीच मी साडीवरती केलेली आहे.
तर इकडं साडी इस्त्री झालेली आहे. आणखीन एक आहे इकडं, म्हणजे पिंक कलरची साडी राहिलेली आहे, ते पण मी आता इस्त्री करून हे दोन्ही साड्या ठेवून देते कपाटामध्ये. परत यांचे दिनेशचे कपडे, अगोदर तर दिनेशच इस्त्री करत होता पण त्याला जमतच नव्हतं, तर मला असू दे, मला आता मला साड्या पण करायच्या आहेत. आणखीन एक दोन साड्या मी कपाटात ठेवले, ते पण मला इस्त्री करायचे आहेत, पण आज काही झालेलंच नव्हतं ते. आज इतकं केलं कारण बाकीची कामं मला करायची होती. दळण करायचं आहे, पीठ संपलेलं आहे, गव्हाचं पीठ संपलेलं आहे, ज्वारीचं पीठ संपलेलं आहे, हे पण दळणं दळणं करायचे. चार आठ दिवस आपण काय गेलो <laughs> काय अवस्था होते ना, एकही काम आपलं व्यवस्थित होत नाही, खूप कामाचा लोड येतो, तसं झालेलं आहे माझं. ना घरात पीठ आहे ना कुठलं पसारा जागेवर आहे, <laughs> सगळं व्यवस्थित करण्यामध्ये म्हणजे एक चार दिवस तरी लागणार आहे सगळं व्यवस्थित करण्यासाठी. तर इकडे या दोन साड्या मी इस्त्री केलेल्या आहेत आणि इकडे ही जी आता शर्ट पॅन्ट यांचे आहेत ते पण मी इस्त्री करून घेते आणि या साडीवरची जी ब्लाऊज आहे ते पण मी इस्त्री करून ठेवत आहे. तरी कामं वेळेत वेळेत करणं गरजेचं आहे, कारण ही कामं राहून गेली ना <laughs> खरंच आपल्याला नंतर ना खूप आपली धावपळ होते, खूप गोंधळ होतो, एकही आपलं व्यवस्थित भेटत नाही आहे काही पण वस्तू. जेव्हा घाईगडबडीत आपण कुठं कार्यक्रमात जातो, त्यामुळे जेव्हा आपल्याला खाली वेळ भेटतो ना त्यावेळेत साड्या वगैरे सगळं धुवून इस्त्री करून ठेवणं आणि ज्या साडीचं जी ब्लाऊज आहे परकर आहे ते त्यामध्येच मी ठेवत असते, म्हणजे पटकन ते आपल्याला भेटून जातं. तर इकडे यांचे पण कपडे इस्त्री करून घेते, म्हणजे एक अर्धा तास एक तास लागला आणि तितक्यामध्ये पाहुणे पण आलेले होते, म्हणजे लग्नाची पत्रिका घेऊन आलेले होते. वीस तारखेचं लग्न आहे बिदरला, तर आता <laughs> लग्न सीझन आहे तर लग्नाच्या पत्रिका पण आलेल्या आहेत. तर लग्नाला जायचं म्हणलं की आपल्याला अशा काठापदराच्या साड्या लागतातच त्यावेळेस, त्यामुळे सगळं मी व्यवस्थित ठेवत आहे. परत एक ताई म्हणत होत्या की ताई आता लढाई तर सुरू झालेली आहे इंडिया पाकिस्तान, तर दीपकची काय काय तयारी चालू झाली, दीपक पण गेलेला आहे का? तर दीपक आणखीन गेलेला नाही, म्हणजे त्यांच्या कॅम्पवरून आणखीन कोणीही गेलेलं नाही, फक्त जाण्याच्या तयारीमध्ये आहे. दीपकला मॉर्निंगलाच बोलणं झालेलं आहे, म्हणजे जेव्हापासून हे युद्ध वगैरे सुरू झालेलं आहे ना तेव्हापासून दीपक पण म्हणजे खूप बिझी झालेले आहेत, ते जास्त बोलणं होत नाही आहे. अगोदर दररोज फोन करायचा, आता एक दोन दिवसाच्या नंतर फोन करत आहे. मॉर्निंगला बोलणं झालेलं आहे, तेच विचारलं मी पण की आता लढाई तर सुरू झालेली आहे, म्हणजे आता तुम्हाला पण नेणार आहेत का? तर हो, नेण्याची तयारी सुरू झालेली आहे म्हणत होता दीपक. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा. तुमचे सुंदर सुंदर कमेंट वाचते ना खरंच मला खूप छान वाटतं, हृदय भरून येतं. खूप छान छान अशी तुम्ही कमेंट करता, मी कुठं चुकत आहे काही गोष्टी मला माहिती नाही तिथं तुम्ही माहिती देता, छान सजेशन देता. तर असे सुंदर सुंदर कमेंट करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर इकडं साड्या तर इस्त्री करून झालेल्या आहेत, आता शर्ट पण मी इस्त्री करत आहे. दीपकचा शर्ट आहे, म्हणजे कॉटनचा आहे, बघू शकता छान इस्त्री बसत आहे. म्हणजे कॉटनचा असला ना खरंच इस्त्री छान बसते, तेच पॉलिस्टर कॉटन मिक्स असलं तर थोडासा वेळ जास्त लागतो. तर इकडं वातावरण पण असं झालेलं आहे, गरमी खूप आता यावेळेत खूप गरमी होत आहे. तर फॅन लावलेलं आहे मी, फॅन लावूनच सगळी कामं आवरत आहे. बिना फॅन कूलरचं ना जमतच नाही आजकाल, असं वातावरण झालेलं आहे. खूप गरमी, म्हणजे मे महिन्यामध्ये गरमी खूपच असते, ऊन पण खूप भयानक आहे. तर सगळे कपडे इस्त्री करून झाले आणि जी ही दिवसभराची कामं होती ती मी दिवसभर दिवसभरात आवरली. हा दुसरा दिवस आहे, मॉर्निंगची वेळ आहे.
हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे साडेसात वाजत आहेत. आजचा वार शुक्रवार आहे, तारीख आहे नऊ मे. मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत आणि आज शुक्रवार आहे तर माझं व्रत पण आहे, वैभवलक्ष्मीचं पूजन पण करायचं आहे. तर चला पटकन सुरुवात करते. अगोदर रोजची देवपूजा आणि कुकरला डाळ लावलेली आहे, भात बनत आहे. म्हणजे अगोदर सगळ्यांची पू पूजा, मग त्यानंतर माझं जे हे आहे पूजा वगैरे, त्यामध्ये वेळ पण लागणार आहे. तर चला पटकन फुलं घेऊन येते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला येत आहे रविवारी, म्हणजे आज आहे मदर्स डे. तर सर्वांना मदर्स डेच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा, हॅपी मदर्स डे. तर सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत आणि बघू शकता वातावरण छान झालेलं आहे. मॉर्निंगचं वातावरण खरंच छान होतं. दुपारी खूप भयानक ऊन असतं, पण या वेळेमध्ये कोवळं कोवळं ऊन आणि छान अशी गारगार हवा. तर वातावरणाचा एन्जॉय घेतला थोडा वेळ. असं वाटतं की किचनमध्ये जाऊच नाही, पण काही पर्याय नाही, किचनमध्ये गेल्याशिवाय जमणारच नाही आहे. कारण घरामध्ये आपण जास्तीत जास्त वेळ किचनमध्येच असतो, कारण आपली कामं जास्तीत जास्त किचनमध्ये जातात. सगळ्यात स्पेशल असतं हे किचन. तर <laughs> झालेलं आहे वातावरणाचा एन्जॉय घेतला थोडा वेळ आणि आता आलेली आहे मी परत माझ्या जागेत म्हणजे किचनमध्ये. आणि अगोदर बनत आहे इकडं सपक वरण. तर डाळ मी शिजवून घेतलेली आहे आणि त्या आणि सपक वरण वेगळं बाबांसाठी बनत आहे आणि एक तिखट वरण बनणार आहे. तर अगोदर तर मी किचनपासून फ्री होते, किचनची कामं आवरून घेते आणि मगच मी पूजा करायला सुरुवात करणार आहे, कारण आज पूजेला मला थोडासा वेळ जास्त लागणार आहे. कारण काल पण अशी धावपळ झाली गुरुवारची, मी देवाची डीप क्लीन केलेली नाही आहे. तर आज देवांना पितळी लावून छान घासून घासून स्नान घालायचं, त्यामध्ये थोडासा वेळ लागेल. परत मग आज शुक्रवार आहे, तर वैभवलक्ष्मीचं व्रत आहे माझं आणि पूजन मी मॉर्निंगलाच करत असते. तर मला लक्ष्मीचं पूजन कथा हे पण करायचं आहे. तर मला आज पूजेला तरी मला वेळ लागणार आहे, तर अगोदर मी स्वयंपाक करून घेते, किचनपासून फ्री होते आणि ज्यां म्हणजे बाबांचं दिनेचं यांचं सगळ्यांचं जेवणं खाणं एक वेळचं झालं की मग मी माझ्या कामाला फ्री, कारण धावपळ खूप होते. ते कामही व्यवस्थित होत नाही आणि हे कामही व्यवस्थित होत नाही, अर्धवट होतं सगळं. म्हणून म्हटलं एक एक कामं आवरून घ्यायची, किचनची कामं अगोदर आवरून घ्यायची. तर इकडं अगोदर मी सपक वरणाला तडका दिलेला आहे, फक्त लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं मोहरीची मी फोडणी घातलेली आहे आणि सपक वरण बनवून तयार झालेलं आहे. आता तिखट वरण पण मी बनवून घेते. त्यासाठी इकडे घेतलेलं आहे कांदा, कोथिंबीर आणि थोडासा किचनवरती पसारा झालेला आहे. यांच्यासाठी चहा वगैरे बनला तर ते पण भांडे <laughs> तसेच आहेत. तर सगळं उचलून मी टोपल्यामध्ये भरून ठेवते आणि जे बाकीची कामं आहेत ते निवांत निवांत आवरून घेते, कारण मॉर्निंगला खूप धावपळ होते. सग सगळ्यांचं आवरायचं असतं, जेवणं खाणं, आपली कामं, म्हणजे या वेळेत ना एक्स्ट्राची कामं खूप सारी होऊन जातात. तर सपक नंतर म्हणलं तिखट वरणासाठी या डाळीमध्ये मी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, थोडंसं चिंचेचं पन्हं टाकलेलं आहे आणि इकडं कांदा कोथिंबीर हे पण मी घेतलेलं आहे. गॅसवरती मी वरण बनवण्यासाठी भांडं आज कढई घेतलेली नाही आहे, कढया सगळ्या क्लीन करायच्या आहेत. आणि बाहेर ना खूप आवाज आहे, म्हणजे घरच्या साईडला बांधकाम चालू आहे, त्याचाच आरडाओरडा सुरू आहे आणि काहीतरी <laughs> बडवायचा पण आवाज येत आहे, तर त्याला थोडंसं इग्नोर करा.
तर इकडं कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि वरणाची बाकीची पूर्ण तयारी झालेली आहे. तिकडं कुकरला मी भात पण लावलेला आहे. तर पटकन मी स्वयंपाक बनवून घेते. परत मग पाणी भरणं, हंडा पण असा झालेला आहे, एकदम कलर चेंज झालेला आहे हंड्याचं, कारण पितळ तांब्याची भांड्यांना चार आठ दिवस तर ठीक असतात, मग त्यानंतर एकदमच रंग चेंज होतो, तसंच झालेलं आहे. ते पण पितांबरी लावून घासून घासून क्लीन करायचं आहे. आणि दिनेश दूध घेऊन आलेला आहे, म्हणजे मॉर्निंगला गेला होता बाहेर, दूध वगैरे घेऊन आलेला आहे. आणि दिनेशची तब्येत आज थोडीशी मला म्हणजे ठीक वाटत नाही, मला वाटतं ऊन लागलेलं, ऊन खूप भयानक आहे आणि मुलं डोक्यावर काही घेत नाहीत. मी म्हणते टोपी वगैरे घाल, पण नाही घालत, <laughs> घालायला आवडत नाही. ते ऊन लागल्यामुळे तब्येत बिघडत आहे, कारण यांचं फिरणं जास्त असतं, आपण कसं घरी असतो, घरची कामं असतात, त्यामुळे जास्त तितकं हे म्हणजे ऊन वगैरे लागणं किंवा उन्हात जाण्याचा प्रश्न पडत नाही. पण दिनेश दिनेश बाप्पा दिवसभर त्यांच्या येरझाऱ्या सुरू असतात उन्हामध्ये, त्यामुळेच दिनेशची तब्येत आज थोडीशी मला ठीक वाटत नाही. तेच मुळे दवाखान्यात जाऊ नये किंवा टॅबलेट तरी घेऊ नये, कारण त्रास होत आहे, सर्दी पण झालेली आहे दिनेशला खूप. तर थोडंसं जेवण करून दिनेश दवाखान्यात जाऊन येईल. अगोदर मी इकडं वरण भात बनवून घेते, भात बनलेला आहे, फक्त वरण बनवून घेते आणि बाबा आणि दिनेश दोघांचं जेवण होईल, मग मी पूजा वगैरे करून घेते, कारण मॉर्निंगची धावपळ असते. पण पूजा थोडीशी लवकर झाली ना ठीक वाटतं, <laughs> कारण लेट झाल्यानं ना थोडंसं असं वाटतं, म्हणजे मॉर्निंगला सात आठ वाजेपर्यंत पूजा झाली ना मन प्रसन्न राहतं आणि जी काम आहे ते काम करायला मन लागतं. पण आज म्हणजे थोडासा लेट झालेलाच आहे, तर असं कधी कधी होत असतं ना. तर इकडे दिनेशला म्हणलं जी ही पूजेची सामग्री मला काढून दे, वरती ठेवलेली आहे. म्हणजे जसं पेंटचं काम झालं तेव्हापासून सगळा पसारा जिकडा तिकडं झाले, काही मला भेटत नाही आहे, कारण सगळं वरती ठेवलेलं होतं मी. तर इकडे पूजेची सामग्री मी घेत आहे. आता शुक्रवारचं वैभवलक्ष्मीचं पूजन मला मांडायचं आहे. तर या म्हणजे सगळे पूजेचं ना एका बकेटात मी भरून ठेवलेलं आहे, जी जी पूजेची सामग्री आहे. तर त्यामध्ये मी फक्त वैभवलक्ष्मीचं सगळं पुस्तक, पूजेची जी ही सामग्री आहे ते घेतलेली आहे आणि बाकीचं मी वरती ठेवून दिलेलं आहे. तर आता पूजा वगैरे कशा पद्धतीने मी मांडली, कशा पद्धतीने पूजन केलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. शुभ सकाळ.